आणि मला असं वाटतं की नव्या शैक्षणिक धोरणामध्ये ते शिक्षक केंद्रीकरणाचा अधिकाधिक प्रयत्न केला गेला आहे, ती फार महत्त्वाची गोष्ट आहे. याचं कारण की शिक्षकांचं महत्त्व वाढलं पाहिजे आणि त्यामुळं या सगळ्या अडचणी आहेत तरी देखील शिक्षकांना आपलं सत्व जागं ठेवून या समाजाला प्रकाश दाखवण्याचं काम करावं लागेल. आपल्याला माहीत असेल की पुण्यामध्ये आपटे प्रशाला नावाची एक शाळा पु ग वैद्य नावाच्या शिक्षकाने सुरू केली. सुरुवातीला ती नापासांची शाळा म्हणून सुरू झाली आणि नंतर सगळी तिथे इतकी हुशार मुलं गेली की बोर्डात मुलं येणाऱ्यांची शाळा म्हणून तिचं नाव झालं. पण ज्यावेळेला वैद्य सरांनी ही शाळा सुरू केली त्यावेळेला एखादा विद्यार्थी एखाद्या इयत्तेमध्ये सलग दोन चार वर्ष नापास झाला की त्याला शाळेतून काढून टाकत असत. त्यांनी गॅलरीमध्ये अंडी किंवा दगडं फेकली त्याला शाळेतून काढून टाकत असत. अशी सगळी गावावरून ओवाळून टाकलेली मुलं ही वैद्य सरांनी घेतली आणि ती आपटे प्रशाला सुरू केली. पुणेकर खडूस असतातच, तर एका खडूस पुणेकरांनी म्हणजे त्या शाळेचा उल्लेख ड्रेनेज ऑफ पुणे सिटी असं पुणेकर करत असत. तर एकाने वैद्य सरांना विचारलं, ही सगळी नापास झालेली मुलं घेऊन तुम्ही काय करणार आहात? तर वैद्य सरांनी दिलेलं उत्तर सर्व शिक्षकांनी आपल्या काळजावरती कोरून ठेवलं पाहिजे. वैद्य सर असं म्हणाले की सोन्याला चकाकी कोणीही आणून दाखवू शकतो, मला कुठलाही धातू द्या, मी त्याचं सोनं करून दाखवतो. मला वाटतं ती जर वृत्ती शिक्षकांच्या ठाई असेल तर त्यांचं ज्ञानदानाच्या क्षेत्रातलं योगदान आपल्याला अधिक चांगल्या पद्धतीने घेता येऊ शकेल. आणि त्यामुळं आज तंत्रज्ञानाने एक मोठं आव्हान शिक्षकांच्या समोर निर्माण केलं आहे. पण मला नेहमी असं वाटतं, टू जी येऊ द्या, फोर जी येऊ द्या, फाईव्ह जी येऊ द्या, सिक्स जी येऊ द्या, गुरुजींना पर्याय नाही. त्यामुळं शिक्षकांनी थोडंही निराश होऊ नये की एवढं तंत्रज्ञान आलं, आमचं काय महत्त्व असणार आहे. आणि त्यामुळं आपल्या विषयावरती आणि ज्ञानावरती त्यांनी लक्ष केंद्रित केलं पाहिजे. आज अत्रे सरांचं नाव त्यांचे विद्यार्थी का घेतात? मी स्वतः बार्शीला फार उत्तम, आज आमचे इकारे सर बार्शीहून आलेले आहेत, ज्या सुलाखे हायस्कूलमध्ये मी शिकलो, एक एक कविता तीन तीन दिवस शिकवणारे शिक्षक मी पाहिलेले. म्हणजे खबरदार जर टाच मारुनी जार पुढे चिंदड्या उडवीन राई राई येडे, तर ते सबंध कविता, तो सबंध काळ शिक्षक डोळ्यासमोर उभा करत असत. आणि शिक्षकांच्या विषयी किती आदर होता, म्हणजे शिक्षक भाजी मंडईमध्ये दिसले तर आम्ही वडिलांच्या मागे लपत असू की सरांनी आपल्याला बघू नये आणि सरांनी आपल्याला काम सांगावं असं विद्यार्थ्यांना वाटायचं. म्हणजे शाळेमध्ये शिक्षकांनी जर सांगितलं की माझ्या खोलीमध्ये जाऊन घटक चाचणीचे पेपर घेऊन या, तर आमची कॉलर टाट व्हायची की सरांनी मला काहीतरी काम सांगितलं. तर हा जो एक आदर आहे ही जी एक आदरयुक्त भीती होती शिक्षकांच्या विषयी विद्यार्थ्यांच्या मनामध्ये आणि पालकांच्या मनामध्ये जो एक अपार आदर होता, तर तो आपण समाजाने परत शिक्षकांना दिला पाहिजे असं मला वाटतं आणि समाजाची ती जबाबदारी आहे. त्यामुळं ज्या समाजामध्ये शिक्षकांचा आदर केला जातो त्या समाजाचं कधीही अधःपतन होत नाही. आपल्या समाजाचं जर अधःपतन होत असेल तर समाजाने आत्मचिंतन केलं पाहिजे की आपण शिक्षकांचा किती आदर करतो आहोत, आणि त्यामुळं समाजाची ही मोठी जबाबदारी असं मला वाटतं. आणि मी या सत्काराला येण्याचं मुख्य कारण म्हणजे मी स्वतः एक शिक्षक आहे आणि एका शिक्षकाच्या उपस्थितीत दुसऱ्या शिक्षकाचा अमृत महोत्सव होतोय आणि शिक्षक आमदार त्याला उपस्थित राहत आहेत. हा हे व्यासपीठ शिक्षकांनी सगळं व्यापलेलं आहे. राणासाहेब या ठिकाणी येऊन गेले. पाटील कुटुंबाशी सुद्धा आमचा खूप जवळचा संबंध आहे. काळे सरांनी फार छान सांगितलं, आडनावं इतकी फसवी असतात, मिलिंद जोशी म्हणजे सदाशिव पेठ पुणे तीस असंच सगळ्यांना वाटणार, अशीच एकूण सगळी परिस्थिती आहे. पण मी उस्मानाबाद जिल्ह्यातील परांडा तालुक्यातील माणकेश्वर सारख्या सातशे लोकवस्तीच्या गावातल्या सामान्य शेतकरी कुटुंबातून मी आलेलो आहे आणि त्यामुळं आम्ही सगळं ग्रामजीवन खूप जवळून पाहिलेलं आहे. परांड्याचे माजी आमदार वासुदेवराव देशमुख हे माझ्या आत्याचे यजमान, की ते त्या काळामध्ये रिपब्लिकन पार्टीच्या वतीनं हत्ती चिन्ह घेऊन निवडून आलेले होते. त्यामुळे हे सोशल इंजिनिअरिंग आमच्या घरामध्येच आहे. तर त्यामुळं आणि मराठवाड्याच्या मातीचा गुण असा आहे की दुष्काळ इथे आहे पण इथे प्रतिभेचा सुकाळ आहे. आणि त्यामुळं अत्रे सर असतील, आम्ही असू, म्हणजे माझे वडील हे काहीशे एकर जमिनीचे मालक होते, पण बहात्तरच्या दुष्काळानंतर शेतकऱ्यांचं जे कंबरडं मोडलं तो शेतकरी पुन्हा उभा राहू शकला नाही. त्यामुळं काहीशे एकर जमिनीचे मालक ते भूमिहीन शेतकरी हा प्रवास आमच्या कुटुंबाने अनुभवलेला आहे.
चालू आहे कार्यक्रम. कार्यक्रम चालू आहे.
पण शेवटी खडकावरती बीजारोपण करण्याचं सामर्थ्य हे मराठवाड्याच्या मातीने आम्हाला दिलेलं आहे.
हो, फोन करतो.
आणि त्यामुळं मी असो, अत्रे सर असो, आज आम्ही त्या सगळ्या संकटांवर मात करून उभा राहिलो. त्यामुळे मी तरुण पिढीला आवर्जून सांगेन की तुम्ही निराश होऊ नका. आज सर्व क्षेत्रामध्ये आघाडीवर असणारी माणसं ही ग्रामीण भागातून आलेली आहेत, की शून्यातून त्यांनी आपलं विश्व निर्माण केलेलं आहे. त्यामुळं त्यांच्या मनामध्ये आपण ग्रामीण भागातले आहोत, न्यूनगंड, भयगंड, अपराधगंड जर काही असेल तर त्यांनी तो काढून टाकला पाहिजे. आणि गुणवत्ता हाच आजच्या काळामध्ये टिकून राहण्याचा सर्व क्षेत्रामधला एकमेव निकष आहे. आणि त्यामुळं आपण गुणवत्तेच्या बळावरती वाटचाल केली पाहिजे. आपली आर्थिक परिस्थिती आहे की नाही, आपल्याला सांस्कृतिक परंपरा आहे की नाही, या गोष्टी काही महत्त्वाच्या नाही. तुम्ही कसे पुढे जाता याच्यावरती खूप गोष्टी अवलंबून आहेत. तर त्यामुळं आपण तरुण पिढीने देखील आज मला आनंद वाटतो, एक काळ असा होता की सर्व क्षेत्रातली बुद्धिमान माणसं शिक्षक म्हणून काम करण्यासाठी उत्सुक असत. आज कुठल्या क्षेत्रामध्ये आपल्याला काही जमत नाही म्हणून शिक्षक होण्यासाठी तयार झालेला एक वर्ग दिसतो, पण हे चित्र चांगलं नाही असं मला वाटतं. शेवटी स्वयंप्रेरणेने आपण शिक्षक म्हणून आलं पाहिजे आणि आपण आपली जबाबदारी ही ओळखली पाहिजे. किती जुना काळ आपण पाहिलेला आहे, म्हणजे कर्मवीर भाऊराव पाटलांच्या पासून ते आज शिक्षण संस्था निर्माण करून ग्रामीण भागामध्ये शिक्षणाची गंगा बहुजन समाजाच्या शेवटच्या स्तरापर्यंत घेऊन जाणारे खूप एक शिक्षणाची मोठी परंपरा आपल्या सगळ्यांना लाभली आहे. मी स्वतः प्राचार्य शिवाजीराव भोसले यांचं चरित्र लिहिलंय म्हणून आवर्जून सांगतो की भोसले सरांनी त्यांच्या प्राचार्य पदाच्या कार्यकाळामध्ये एकाही सहकार्याला कधी मेमो दिला नाही, त्यांच्या एकाही सहकार्याला कधी नोकरीला मुकावं लागलं नाही, त्यांच्या शाळे कॉलेजच्या स्नेहसंमेलनाला कधीही पोलिसांना बोलवावं लागलं नाही. एका शिक्षकाचं सत्व काय असतं? आणि म्हणून प्राचार्य शिवाजीराव भोसले हे ज्यावेळेला पुण्यामध्ये एम एचं शिक्षण त्यांनी पूर्ण केलं त्यावेळेला नोकरीची आवश्यकता होती, तर फलटणला पहिलं ग्रामीण महाविद्यालय हे निंबाळकर साहेबांनी सुरू केलं, राजे साहेबांनी. <clears throat> कर्मवीरांना ही गोष्ट समजली की यशवंतराव चव्हाण साहेब तिथे येणार आहेत, तर यश कर्मवीरांनी प्राचार्यांना पत्र लिहिलं की तू फलटणला ये, असं असं कॉलेज सुरू होणार. आणि मग प्राचार्य म्हणजे शिवाजीराव भोसले तिथे गेले, तर कर्मवीर शिवाजीराव भोसलेंचा हात धरून त्यांना राजेसाहेबांच्याकडे घेऊन गेले, मालोजी राजांच्याकडे. आणि मालोजी राजांना म्हणाले, श्रीमंत माझ्या ज्ञानरूपी वटवृक्षाची एक फांदी मी बरोबर आणली असून ती तुम्हाला देत आहे, तुम्ही ती ठेवून घ्या, त्यातून एक वटवृक्ष तुमच्याकडे निर्माण होईल. आणि तो निर्माण झालेला वटवृक्ष आपण सर्वांनी पाहिलेला आहे. तर त्यामुळं इतकी शिक्षकांची एक उदात्त परंपरा आपल्या महाराष्ट्राला लाभलेली आहे आणि महाराष्ट्राचं वैचारिक नेतृत्व हे शिक्षकांनी केलेलं आहे. त्यामुळं शिक्षकांची ही प्रतिष्ठा जपण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत असं मला वाटतं. आणि आज अत्रे साहेबांच्या या अमृत महोत्सवाच्या निमित्ताने हा बोलण्याचा योग मला आला. मला सगळ्यात आनंद असा वाटला की घरातले सगळे लोक हे अत्रे साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. शेवटी तुमचं घर पाठीशी असल्याशिवाय तुम्ही बाहेरच्या लढाया लढू शकत नाही. आणि त्यामुळं घरातली म्हणजे आज आपण आई वडिलांना मुलांनी सांभाळावं म्हणून कायदे करावे लागत आहेत आणि इथे अत्रे सरांचा अमृत महोत्सव साजरा होण्यासाठी त्यांची मुलं पुढाकार घेत आहेत, हे आजच्या काळातलं एक खूप सकारात्मक चित्र आहे असं मला वाटतं.
आणि त्यामुळं युवराज नळे असतील, आम त्यांचे सर्व सहकारी असतील, यांनी हा जो अमृत महोत्सवी सत्काराचा घाट घातला, ही एक फार चांगली गोष्ट झाली. आणि अत्रे साहेब हे केवळ उस्मानाबादचे नाहीत, ते महाराष्ट्राचे ज्येष्ठ साहित्यिक आहेत. महाराष्ट्रामध्ये ज्यांनी आपल्या कर्तृत्वाची ठसठशीत नाममुद्रा उमटवली अशा लोकांच्या पैकी ते आहेत. आणि मला नेहमी असं वाटतं की कलावंताच्या जीवनातून कला वजा केल्यानंतर खाली जेव्हा बरंच काही उरतं तेव्हा तो खरा माणूस असतो. तेव्हा या माणुसकीच्या कसोटीवरती ते टिकलेले आहेत. ते पंच्याहत्तर वर्षाचे आहेत असं त्यांच्याकडे बघितल्यानंतर अजिबात वाटत नाही. आणि त्यामुळं पण आता जन्मतारीख जाणीव करून देते आणि पत्रिकाच तुम्ही छापलेली आहे, त्यामुळं विश्वास ठेवणं आपल्याला भाग आहे. तर मी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि आमच्या वहिनी साहेबांचंही खरोखरीच कौतुक केलं पाहिजे. आमच्या बार्शीचे मुकुंदराज कुलकर्णी नावाचे कवी आहेत, त्यांची एक फार सुंदर कविता आहे की त्याच्या पायात मोडतो काटा, तिच्या डोळ्यात येतं पाणी, त्याच्या साऱ्या कर्तृत्वाची तिच्या ओठावर होतात गाणी, दोन तारा असल्या तरी एकच लोभत झंकार असतो, पती आणि पत्नी असा अद्वैताचा हुंकार असतो. असा अद्वैताचा हुंकार हा अत्रे पती पत्नींच्या मध्ये त्यांचा आहे. म्हणजे या कुटुंबाच्या वरती काही कमी संकट आली नाही, म्हणजे बालपण तरुणपण सगळं होरपळून गेलं आणि विवाह झाल्यानंतर या माणसानी चित्रकला महाविद्यालयामध्ये प्रवेश घेतला. किती ठिकाणी बदल्या झाल्या आणि ज्येष्ठांच्या आधी कनिष्ठांचे जाणे केले नारायणे उफराटे, ज्या मुलाच्या आठवणीने ते गहिवरले. कुटुंबासाठी हा फार कठीण प्रसंग होता, पण या सगळ्यामध्ये त्यांच्या सुना असतील, मुलं असतील आणि वहिनी साहेब असतील, या सगळ्यांनी अत्रे साहेबांना जी साथ दिली त्यामुळं त्यांची ही सगळी वाटचाल होऊ शकली. त्यामुळं शिक्षकांचं जीवनसुद्धा साधं सोपं सरळ नाही, किती प्रकारच्या संघर्षाला तोंड देत त्यांना या पदापर्यंत येऊन पोचावं लागलं. तर मला त्यांच्यातला सगळ्यात गुण जाणवतो तो म्हणजे स्थितप्रज्ञता. आज स्थितप्रज्ञता नावाचा गुण आपल्या समाजजीवनातूनच हरवत चाललेला आहे. <clears throat> आपण सगळे इतके अतिसंवेदनशील झालेलो आहोत की कुठल्या गोष्टीमुळे समाजाच्या भावना दुखावल्या जातील हे सांगता येणंच कठीण झालेलं आहे. आणि दुसरं, तंत्रज्ञान नावाची जी गोष्ट आहे, आता मी कार्यक्रमात सुद्धा बघितलं की इतके फोन येत होते की काय करायचं या फोनचा, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि त्यामुळे या फोननी सगळी विकतची दुखणी आणि विकतचं दुःख आपल्या आयुष्यामध्ये निर्माण केलेलं आहे. म्हणजे आपल्या विश्वास मेहेंदळे म्हणायचे की मंगळावरील मनुष्य वस्ती या विषयावर पी एच डी करणाऱ्या माणसाला शेजारच्या घरात कोण राहतं हे माहीत नाही. त्यामुळं आपण समाज माध्यमावर काय चाललंय त्या सुखदुःखाशी एकरूप होतो, पण आपल्या कुटुंबातल्या व्यक्तींच्या मनात काय चाललंय हे आपण समजून घेऊ शकत नाही. आपण सर्वांनी एक गोष्ट लक्षामध्ये ठेवली पाहिजे की तंत्रज्ञान हे वापरण्यासाठी आहे आणि माणसं ही प्रेम करण्यासाठी आहे. आज आपण माणसांचा वापर करायला लागलो आणि तंत्रज्ञानावर प्रेम करायला लागलोय, ही चुकीची गोष्ट आहे. आणि त्यामुळं तंत्रज्ञानाच्या वापराचा विवेक हा आपण लक्षामध्ये ठेवला पाहिजे असं मला वाटतं. आणि तरच आपलं कौटुंबिक जीवन हे अधिक समृद्ध होणार आहे. एकीकडे आज आपण भौतिकदृष्ट्या खूप समृद्ध होत चाललेलो आहोत, पण दुसरीकडे हे किळसवाणं वैचारिक दारिद्र्य हे समाजामध्ये येत चाललेलं आहे की कुठल्या गोष्टींनी प्रभावित व्हावं या गोष्टींचे सगळे संदर्भ बदलून गेलेले आहेत. इतका दिखाऊपणा समाजामध्ये वाढलेला आहे की त्यामुळं सज्जनतेने वागणाऱ्या आणि नैतिकतेच्या मार्गाने जाणाऱ्या माणसाकडे कुणाचं लक्ष जाईल हे सांगताच येणं कठीण आहे. शिवाजीराव भोसले असं म्हणत असत की टिळक रोडवरून माटे, नासी फडके, पुग, सहस्त्रबुद्धे निघाले तर माणसं माना वळवून पाहत असत. आज एखादा विद्वान माणूस रस्त्यावरून गेला तर त्याच्याकडे कुणाचं लक्ष जाणार नाही, पण एखादा गुन्हेगार भरधाव वेगाने महागड्या गाडीतून गेला तर समाज माना वळवून त्याच्याकडे पाहतो. अशी एकूण सगळी परिस्थिती निर्माण झाली. त्यामुळं दिखाऊपणाच्या या युगामध्ये टिकाऊ काय आहे याची जाणीव समाजाला होणं फार गरजेचं आहे असं मला वाटतं. तर ते ती जाणीव अत्रे साहेबांनी त्यांच्या जीवनातून आपल्याला करून दिलेली आहे आणि त्यामुळं शांतपणाने ते आपलं जीवन जगत राहिले. आणि मला त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी जो आनंद मिळवला त्याचं एकच गमक सापडतं की त्यांनी स्पर्धेचा पाठलाग केला नाही, त्यांनी आनंदाचा पाठलाग केला. त्यांनी कविता लिहिल्या, त्यांनी लेख लिहिले, त्यांनी चित्र काढली, त्यांनी उत्तम सुलेखन केलं. आपण सगळे स्पर्धेचा पाठलाग करतो आहोत आणि त्यामुळे आनंदाला पारखे होत आहोत. तर अत्रे साहेबांनी आनंदाचा पाठलाग केला. तर हा आनंदाचा पाठलाग आपणही असंच करावा. शेवटी प्राध्यापक असलो तरी किती वेळ बोलावं याला मर्यादा आहे. आणि शेवटी भोजनाच्या वेळेला भाषण हा एक दुर्भाग्य योग श्रोत्यांच्या वाट्याला नेहमी येत असतो. तर मी भोजन आणि भाषण यामध्ये अधिक व्यत्यय न आणता इथेच थांबतो आणि या सुंदर सोहळ्यात सहभागी होण्याची संधी युवराज आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी दिली. आणि आमचे डॉक्टर साहेब तर एक विलक्षण व्यक्तिमत्व आहे. म्हणजे आमच्या नळदुर्गकर कुटुंबाशी त्यांचे फार जवळचे संबंध आहेत. म्हणजे ते डॉक्टरही आहेत आणि वकीलही आहेत. तर त्यामुळे हे हे कॉम्बिनेशन फार दुर्मिळ आहे. म्हणजे राम गणेश गडकरींच्या शेवटच्या आजारामध्ये त्यांचा ताप काही केल्या कमी होत नव्हता आणि डॉक्टर सारखे चर्चा करत होते की यांना घाम आला पाहिजे, घाम आल्याशिवाय यांचा ताप कमी होणार नाही. तर राम गणेश गडकरी फार गमतीशीर होते. त्यांनी दोन्ही डॉक्टरांना जवळ बोलवलं आणि म्हणाले, मला घाम यावा असं तुम्हाला वाटतं का? तर डॉक्टर म्हणाले हो. मग गडकरी म्हणाले की तुम्ही औषध देण्यापेक्षा तुमचं बिल मला दाखवा, मला घाम आणलं. म्हणजे डॉक्टरांनी डॉक्टरांनी घाम आणण्याची प्रथा किती जुनी आहे. पण आमचे डॉक्टर शहापूरकर हे घाम आणणारे नव्हे तर अश्रू टिपणारे डॉक्टर आहेत. हे या ठिकाणी केलं पाहिजे. आणि त्यामुळं सामान्य माणसाची वकिली करत असताना समाजाचे अश्रू टिपण्याचं काम ते मोठ्या निष्ठेने करतायत. तर असा एक सुंदर योग या निमित्ताने आला आणि मलाही माहेरी येता आलं. आणि हे माहेरपण बऱ्याच वेळा असं होतं की आई वडील गेले की मुला मुलीचंच नव्हे तर मुलाचं माहेर सुद्धा तुटतं, पण तुम्ही उस्मानाबादकरांनी या मुलाचं माहेरपण शाबूत ठेवलं आहे, त्याविषयीची कृतज्ञता व्यक्त करतो आणि आपली रजा घेतो.